नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा 7वा हप्ता वितरण व्हायचा राहिलेला आहे. PM किसानचा 20वा हप्ता तर मिळालेला आहे. त्यामुळे शेतकरी म्हणजे आहेत की नमो शेतकरीचा 7वा हप्ता मिळणार आहे का बंद झाली योजना. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी म्हणजे आहेत की आमचे काही डॉक्युमेंट अपूर्ण आहेत का आणि नेमका हप्ता कधी मिळणार आहे, संपूर्ण माहिती यामध्ये पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, कारण की महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी टाकीत राहतो, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की PM किसानच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी योजना राबविण्यात येत असते आणि या नमो शेतकरीद्वारे तुम्हाला वार्षिक लाभ 6,000 रुपये मिळतो. पण शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा लाभ घेत असताना तुम्हाला काही अडचणी आहेत. पहिली अडचण म्हणजे की तुम्हाला जे काही तुमचे आधार कार्ड बँक लिंक असतात ते लिंक करून घ्यायचे आहे, कारण की लिंक नसले तर पैसे जमा होत नाहीत. आणि शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना अशाही माहिती मिळाली आहे की नमोचा 7वा आणि 8वा हप्ता दोन्ही पण हप्ते एकत्र मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देत आहे. शेतकरी मित्रांनो, आधार कार्ड बँकला लिंक केल्यानंतर तुमची KYC पूर्ण होते. त्याचबरोबर आधार जे काही तुमचे DBTद्वारे पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये येतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरी अडचण म्हणजे की ती म्हणजे की आपले जे काही लँडची प्रॉब्लेम आहे ती दुरुस्त करून घ्यायची आहे. जे काही तुम्ही PM किसानसाठी तुमचा सातबारा लावलेला आहे ते दुरुस्त करून घ्यायचं आहे, अपडेट करायचं आहे. त्यानंतर तुमची लँडची प्रॉब्लेम दुरुस्त होईल. त्यानंतर तिसरी प्रॉब्लेम म्हणजे शेतकरी मित्रांनो, तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची म्हणजे की फार्मा ID. Pharma ID लवकरात लवकर काढून घ्यायची आहे. फार्मा ID नसेल तर तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, आता पाहूया की नमोचा 7वा आणि 8वा दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत का. तर शेतकरी मित्रांनो, नमोचा 7व्या हप्त्याची तारीख होऊन गेलेली आहे, पण जे काही तुम्हाला 8व्या हप्त्याची तारीख आहे त्यासाठी अजून 2.5 ते 3 महिने कालावधी बाकी आहे. त्यामुळे 8वा हप्ता काय मिळेल म्हणून सांगता येत नाही. जर शासनानं 8व्या हप्त्याची तारीख झाली म्हणजे जवळजवळ आली आणि शासनाने जर तय केलं तर दोन्ही हप्ते एकत्र मिळू शकतात. शेतकरी मित्रांनो, आता हे दोन्ही हप्ते एकत्र किती मिळणार आहेत हे पहा, कारण की विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान तुम्हाला सांगण्यात आले होते की जी काही नमो शेतकरी योजना आहे त्यामध्ये वाढ करण्यात येईल. नेमकी वाढ कितीची होईल हे पहा. शेतकरी मित्रांनो, वार्षिक उत्पन्न तुम्हाला PM किसान व नमो शेतकरी सारखे 12,000 रुपये मिळतं. नुसत्या नमो शेतकरीपासून 6,000 रुपये वार्षिक लाभ मिळतो. पण शेतकरी मित्रांनो, जर वाढ झाली तर तुम्हाला वार्षिक लाभ 9,000 रुपये मिळू शकतो. आणि प्रत्येक हप्ता जे की तुम्हाला 2,000 रुपयाचा येतो, इथून पुढे 3,000 रुपयाचा येऊ शकतो. अशा प्रकारची वाढ होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, ही झाली माहिती. आता नेमका हप्ता कधी मिळेल? तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर हप्ता जमा होणार आहे. हप्ता कधी जमा होतो? तर शेतकरी मित्रांनो, PM किसानचा जमा झाल्यानंतर म्हणजे की PM किसानचा 20वा हप्ता जमा झाला त्यानंतर तुम्हाला 15 ते 20 दिवसानंतर हप्ता जमा होऊ शकतो. कारण की शेतकरी मित्रांनो, जे काही PM किसानमध्ये नमो शेतकरीचे पात्र शेतकरी आहेत, म्हणजेच की महाराष्ट्रातील जे काही पात्र शेतकरी आहेत त्याचा डाटा नमो शेतकरीसाठी पाठवण्यात येतो. त्यानंतर नमो शेतकरीचे कार्यकारी अधिकारी जे काही आहेत ते तुम्हाला पात्र आहेत का नाही पाहतात आणि त्यानंतर तुमच्या खात्यावर DBTद्वारे एका कार्यक्रम पे करून पैसे येतात. अशा प्रकारची माहिती कशी वाटली कमेंट करा, नातेवाईकांना किंवा पाहुण्यांना शेअर करा. लवकरात लवकर तुम्हाला नमोचा 7वा हप्ता व 8वा पण तुमच्या खात्यावर पाहायला मिळू शकतो. भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.